सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
तरंग बहुउद्देशीय संस्था आणि जायंट्स ग्रुप धावला आई वृद्धाश्रमाच्या मदतीला. आई वृद्धाश्रमाचे सर्वच अन्नधान्य संपले असल्याने अन्नधान्याची मदत करावी असे आवाहन संस्थेमार्फत करण्यात आले होते. याच आवाहनाला प्रतिसाद देत सांगलीतील तरंग बहुउद्देशीय संस्था आणि जायंट्स ग्रुप आई वृद्धाश्रमाच्या मदतीला धावला आणि एक महिना पुरेल इतक्या अन्नधान्याची मदत झाली. याबाबत सविस्तर माहिती अशी की आई वृद्धाश्रम निमशिरगाव येथे आपल्या स्वतःच्या जागेत स्थलांतरित झाले आहे. पण वृद्धाश्रमाचे हे ठिकाण शहरापासून तसेच मेन रस्त्यापासून आतल्या बाजूस आहे. यामुळे अन्नधान्याची म्हणावी तशी मदत मिळेनाशी झाली आहे आणि याच कारणामुळे वृद्धाश्रमावर खूपच मोठं संकट ओढवलं आहे. आई वृद्धाश्रमामध्ये दहा लेडीज, चार पुरुष आणि सेवेकरी धरून एकूण वीस जणांचा परिवार आहे. वृद्धाश्रमास कोणतेच शासकीय अनुदान नाही. संस्थेकडे मासिक देणगीदार नाहीत. तसेच संस्थेकडे कोणताच मूळचा फंड उपलब्ध नाही. तरीसुद्धा मोठ्या संकटाचा आणि संघर्षाचा सामना करत वृद्धाश्रमास आठ वर्ष पूर्ण झाली आहेत. या वृद्धाश्रमामध्ये अनाथ, निराधार तसेच मुलाने टाकून दिलेल्या आईवडिलांची मोफत सेवा शुश्रूषा केली जाते. दोन महिन्यापूर्वी लोकसहभागातून आई वृद्धाश्रमाच्या सर्व सेवा सुविधांनी युक्त नवीन इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले आहे. तसेच वृद्धाश्रमातील सर्वच वृद्धांचे वृद्धापकाळाचे जीवन अगदी सुखासमाधानाने जावे यासाठी संस्था प्रयत्नशील आहे. आहार, विहार आणि व्यायाम याचबरोबर सकस आहार वृद्धांना दिला जातो. पण संस्थेचे श्रम कुठेतरी तोकडे पडत आहेत. संस्थेकडे महिन्याला अन्नदानाची मदत करणारे दाते नसल्याने संस्थेला प्रत्येकच महिन्याला तारेवरची कसरत करावी लागत आहे. प्रत्येकच महिन्याला अन्नधान्याच्या मदतीसाठी देणगीदारांच्या वाटेकडे डोळे लावून बसावे लागत आहे. आई वृद्धाश्रमाला महिन्याला लागणाऱ्या किराणा साहित्यातील प्रत्येकाने किमान एका जरी साहित्याची जबाबदारी स्वीकारली तर आई वृद्धाश्रमाला या संकटावर मात करता येणार आहे. पण अशा या संकटाला अन्नदाता म्हणून प्रत्येकच वेळी सांगलीतील तरंग बहुउद्देशीय संस्था पाठीशी उभी राहत आहे. कोरोनाच्या काळात तर तरंग संस्थेने आई वृद्धाश्रमात सहा महिने अन्नधान्याची मदत केली होती. अन्यथा वृद्धाश्रमावर उपासमारीची वेळ आली असती. म्हणून तरंग संस्थेने मनपूर्वक आभार. पण आताच्या आई वृद्धाश्रमाच्या आव्हानाला प्रतिसाद देत तरंग संस्थेचे मयुरेश अभ्यंकर, निनाद शहा, डॉक्टर वैभव माने, सिद्धार्थ मगदुम, आशिष मेहता, भक्ती चितळे, रोहित बाफना, उदय नाईक आणि जायंट्स ग्रुपच्या सन्मती, सांगलीच्या गीतांजली उपाध्ये, जयसिंगपूरच्या स्नेहल कुलकर्णी, सुधीर कुलकर्णी, संगीता पाटील, रुपाली उपाध्ये, सुहास खोत तसेच ज्या ज्या दात्यांनी अन्नधान्याची मदत केली ती मदत आमच्यासाठी लाख मोलाची आहे. अनाथ निराधार वृद्धांच्या दुःखावर फुंकर घालणारी आहे. आम्ही आपले उपकार कधीही विसरू शकणार नाही. आई वृद्धाश्रम आपले कायमचे ऋणी राहील. येथून पुढेही तरंग बहुउद्देशीय संस्था आणि जायंट्स ग्रुपने आई वृद्धाश्रमाच्या कार्याशी जोडून राहावे आणि प्रत्येक महिन्याला लागणाऱ्या अन्नधान्याची मदत करून आई वृद्धाश्रमाचा अन्नदाता म्हणून पाठीशी राहावे असेही आवाहन करण्यात येत आहे.
तरंग बहुउद्देशीय संस्थेतर्फे आज आई वृद्धाश्रमला आपण मदत केली. या मदतीमध्ये तरंग बहुउद्देशीय संस्थेनं पुढाकार जरी घेतलेला असला तरी भक्ती चितळे मॅडम, त्याचबरोबर डॉक्टर वैभव माने, त्याच्यानंतर मालदार मॅडम आणि असंख्य लोकांनी मदत केलेली आहे. रोहित बाफना, आशिष मेहता या सगळ्यांच्या मदतीमुळं आम्ही आई वृद्धाश्रमाला एवढ्या चांगल्या प्रकारे महिन्याभराचं राशन आम्ही देऊ शकलो. आणि त्याच्याबद्दल सगळ्यात कौतुक मला वाटतं म्हणजे आई वृद्धाश्रमाला आपण कोरोनामध्ये सहा महिने मदत केलेली होती. ज्यांना महिन्याचं सामान लागत होतं ते आपण प्रोव्हाइड केलं. आणि आता त्यांना थोडंसं जयसिंगपूरहून आत इथं शिफ्ट झाल्यामुळं मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतोय की आई वृद्धाश्रमाला नक्की भेट द्या, त्यांचं कार्य तुम्ही बघा आणि त्यांना जी लागतीये ती मदत तुम्ही त्यांना इथं येऊन करायला हरकत नाही. आणि एक नाव घ्यायचं राहिलं, सिद्धार्थ मगदूम. या सगळ्या लोकांनी ही जी मदत केलेली आहे आणि आपल्याबरोबर आहे ते जायंट ग्रुप, यांनी पण आपल्याला मदत केली आहे. तर या सगळ्यांच्या मदतीनं हा आमचा प्रोजेक्ट खूप छान झाला आणि आई वृद्धाश्रमाबरोबर आम्ही असेच कनेक्ट राहू आणि त्यांना लागेल ती मदत आम्ही करायला तयार आहोत. Thank you so much. Thank you.
नमस्कार, माझं नाव संजय भोसले. मी आई वृद्धाश्रमाचा संस्थापक अध्यक्ष आहे. आता आमचं वृद्धाश्रम निमशिरगावच्या माळावर आहे. पहिला आमचं वृद्धाश्रम जयसिंगपूर इथं असल्यामुळं आम्हाला अन्नधान्याची कमतरता नसायची. कमीत कमी दोन दोन तीन तीन महिने पुरेल एवढं अन्नधान्य असायचं. परंतु आता हे शहरापासून हे निमशिरगावचं हे आता वृद्धाश्रम आहे अत्यंत लांब आहे आणि लोकां लोकांना यायला सुद्धा जरा अडचणीच आहे. त्यामुळं अन्नधान्याची प्रचंड आम्हाला कमतरता भासत आहे. म्हणून आम्ही व्हॉट्सअपवरून आपण मेसेज केला होता की आई वृद्धाश्रम अन्नधान्याची गरज आहे आणि याची दखल घेऊन तरंग संस्थेनं अत्यंत चांग तरंग संस्था आणि जायंट्स ग्रुपनं आम्हाला चांगल्या पद्धतीनं आम्हाला एक महिनाभर पुरेल एवढं सगळं साहित्य आम्हाला तिने दिले. कोरोनाच्या काळात सुद्धा असाच प्रकार झाला होता, ज्यावेळी पूर्ण म्हणजे कोरोनाच्या काळात सगळं पूर्ण पॅक झालं होतं आणि त्यावेळी सुद्धा इतकी कंडिशन आमची बेकार होती की आमच्या आई वृद्धाश्रमातल्या सगळ्याच वृद्धावर उपासमारीची वेळ आली होती. त्यावेळी सुद्धा आम्ही तरंग संस्थेला आम्ही हे केलं आणि त्यावेळी अभ्यंकर सरांच्या माध्यमातून त्या सगळ्यांनी तिने आवाहन केलं आणि त्यावेळी जवळजवळ सहा महिने पुरेल एवढे तिने आम्हाला अन्नधान्य दिलं. नाहीतर ह्या लोकांच्या सुद्धा उपासमारीची मिळाली असती मिळाली असती, वेळ आली असती. म्हणून मी तरंग संस्थेचे मी मनापासून आभार मानतो. आपण जी मदत केली ती मदत आमच्यासाठी लाख मोलाची आहे. या अनाथ निराधार वृद्धांच्या दुःखावर फुंकर घालणारी आहे. आम्ही आपले उपकार कधी विसरू शकणार नाही. आई वृद्धाश्रम आपलं कायमस्वरूपी राहील. नमस्कार.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.